दुसरा एक या ठिकाणी भाग मी सांगतोय की बाबा जसं तुम्ही फुले चित्रपटावर आक्षेप घेतला आणि काही भाग वगळताय म्हणतो, सत्यच आहे होते की ब्राह्मण बटुकडा एक मुलगा दाखवला आहे. ब्राह्मण कितीतरी ब्राह्मण लोक फुल्यांच्या वरती टीका करत होते, सावित्रीबाई फुल्यावरती शेण दगड मारत होते. ते सगळं नाही दाखवलं, थोडकं दाखवलंय, तरी सुद्धा तुमच्या पोटातील ब्राह्मणवाद ब्राह्मणी पित्त खवळलंय. सत्याला सामोरं जावा, सत्य स्वीकारा. आणि मग सत्यच तुम्हाला दाखवायचं असेल, सत्य स्वीकारायचं असेल तर मग छावा चित्रपट आला होता. मग छावा चित्रपटामध्ये संभाजी महाराज छत्रपती संभाजी महाराजांना पकडून गणोजी शिर्केने नाही दिलं, तर रामदासी पंत रामदासी शिष्य रंगनाथ स्वामी आणि त्यांच्या इतर सहकार्याने छत्रपती संभाजी राजांना पकडून दिले. रंगनाथ स्वामी रंगनाथ स्वामी नावाच्या ब्राह्मण मंडळीने संभाजी महाराजांना पकडून दिलेलं आहे. हे सत्य चित्रपटात का दाखवलं नाही? याच्या सुद्धा ब्राह्मण महासंघानं मोर्चा काढायला हवा होता. तेव्हा का गप बसला तोंड गप मुख गिळून? तेव्हा सोनलताई तुम्ही त्यावेळी बी असं म्हणायला पाहिजे होता, हे चित्रपट राहिलंय, गणोजी शिर्के चुकीचं दाखवलंय, तो भाग वागला आणि रंगास्वामी रंगनाथ स्वामी नावाच्या ब्राह्मण आणि इतर मंडळीनं छत्रपती संभाजी महाराजांना पकडून दिले. औरंगजेबापेक्षा मनुस्मृतीनुसार संभाजी महाराजांना मारण्यासाठी ब्राह्मणाने सांगितलंय. हे आनंद दिवे तुम्ही सांगा ना, हे ह्याच्या हे सुद्धा छावा चित्रपटामध्ये टाकायला याच्यावरती सुद्धा तुमचा मोर्चा असायला पाहिजे होता. भालजी पेंढारकरांनी छत्रपती शिवाजी महाराजावरचे चित्रपट आणले, त्या चित्रपटामध्ये एकच सांगतोय, त्याच्यातील अफजल खानाच्या लढाईच्या वेळी कृष्णा कुलकर्ण्याला मारलं. तुम्ही इतिहासात लिहिलं काय? कृष्णाजी भास्कर कुलकर्णी नाही लिहिलं, ते आम्ही स्वीकारलं ना. त्याच पद्धतीनं अफजल खानाचा विजय व्हावा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पराभव व्हावा याच्यासाठी वाईच्या चारशे ब्राह्मणांनी कोटी चंडी यज्ञ केला. हे चित्रपटात भालजी पंड पेंढारकरांनी दाखवायला पाहिजे होतं. हे ब्राह्मण संघ मागणी करणार का? हे सत्य आहे ना, हे सत्य आहे, हे चित्रपटात दाखवायला हवं होतं. अशी मागणी करणार का? म्हणजे तशी ते मागणी करणार नाहीत. असत्य आणि विश्वासघाताचं दुसरं नाव आहे ब्राह्मणवाद. ब्राह्मणवाद म्हणजे असत्य आणि विश्वासघात आहे. आणि याच्यामुळं बहुजन समाजाचं या देशाचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. व्यवस्थेला वर्णव्यवस्थेमुळं धर्मव्यवस्थेमुळं शिक्षणाचा अधिकार तुमचाच होता, लिहिण्याचा वाचण्याचा लिहिण्याचा लिहिण्याचा अधिकार हा तुमचा होता, ज्ञान देण्याचा शिक्षणाचा अधिकार हा तुमचा होता. त्यामुळं इतिहास इतिहास लिहिण्याचा सुद्धा तुमच्याकडेच अधिकार होता. त्यामुळे तुम्ही स्वतःच्या वर्चस्वासाठी चुकीचा आणि खोटा इतिहास सांगितला ना. गो ब्राह्मण प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज गो गाईच आणि ब्राह्मणाचे प्रतिपालक होते, ते बहुजनाचे नव्हते का? पण ते तुम्ही लिहिलं इतिहासामध्ये. आजही शालेय पुस्तकामध्ये ब्राह्मणी वर्चस्वाचं आम्हाला सांगलं जातं.
भ भ भटजीचा, भव भगवान बुद्धाचा, भव भारताचा नाही सांगत, भव भटजीचाच आज बी शिकवला जातो. त्याच्यात कुठं दुरुस्त झाले? शिक्षण व्यवस्थेमध्ये सुद्धा ब्राह्मणी व्यवस्था टिकवून ठेवण्याचं शिकवलं जातं. आजही तुमच्या पुस्तकातून आजही आजही तुम्हाला सत्याचा सत्य जर स्वीकारायचं असेल तर तुम्ही जे लिहिलेली धर्मग्रंथ धर्मग्रंथ पुराणे हे सुद्धा नष्ट केली पाहिजे. याच्यात सुद्धा स सत्यच आहे. त्या धर्मग्रंथामध्ये आमच्या धर्मग्रंथामुळे आमच्या भावना दुखवताना तुम्ही ज्यावेळा हिंदुत्वाचा नारा देता तो हिंदुत्वाच्या नाऱ्यामुळे त्या हिंदू धर्म व्यवस्थेला माणूस म्हणून आम्हाला नाकारलं होतं. त्या धर्मव्यवस्थेत आजही तुम्ही नारा देताय, मग आमच्या भावना दुखवल्या जात आहे, आम्ही हा विरोध करायचा? खरं तर तुम्ही विदेशी मोगलांनी बाराव्या शतकात दिलेली शिवी त्याला धर्म, हिंदू नावाचा धर्म म्हणून तुम्ही आमच्यावर लादला ना. वैदिक तुमच्या ब्राह्मण किंवा वैदिक धर्माचं नामां नामांतर करून हिंदू म्हणजे मोगलांनी परकीयांनी दिलेली शिवा शिव्या, मोगलांनी दिलेली शिवी, त्याचा हिंदू नावाची शिवी त्याला धर्म बनवून त्या धर्म आमच्या बहुजन समाजात लादला. त्या धर्माला धर्माच्या आम्हाला आम्ही गुलाम केलं ना तुम्ही. हे हे सत्य सांगणार का तुम्ही? हिंदू हा धर्म आहे का मोगलाने दिलेले शिवे आहे? हे आनंद दवे समाजासमोर सत्य सांगणार का? सोनलताई, धर्म व्यवस्थेतून स्त्रीला गुलाम केलं होतं. न स्त्री स्वातंत्र्यम अर्हतम कुणाने? ब्राह्मणाने लिहिलंय ना. मनुस्मृतीमध्ये स्त्रियांना काय अधिकार होता? स्त्री, शूद्र, अतिशूद्र, नर, नारी हे सब ताडन के अधिकार. हे फक्त स्त्रिया आणि शूद्र आणि अतिशूद्र हे मारण्याच्या लायक आहे. सोनलताई, तुमचा ब्राह्मण धर्म तुम्हाला फक्त मारण्याचे लायक व्हाय असं समजतो, तुम्हाला शूद्र समजतो. आज तुम्ही जे बोललाय का नाही ती ब्राह्मण धर्म व्यवस्थेचा परिणाम नाही, तो भारतीय संविधानानं दिलेली ती ताकद आहे. ते महात्मा ज्योतिबा फुल्यांचं ते कष्टाचं फळ आहे, सावित्रीबाई फुल्यांच्या कष्टाचं ते फळ आहे, ते तुम्ही मान्य करताय. आज मी बोलते आहे, आमचं महिला जे बोलते ती सावित्रीबाई फुल्यांचं आणि महात्मा फुल्यांचं श्रेय सांगतो. श्रेय देत आहे फुल्यांना, महात्मा फुल्यांना श्रेय देत आहे, सावित्रीबाई फुल्यांना श्रेय देत आहे आणि घोषणा मात्र परशुरामाच्या करताय. काय दोटीपा दो दोटुप्पीपणा आहे, काय ढोंग आहे. ही वैचारिक बदमाशी नाही, वैचारिक बदमाशी करताय तुम्ही. म्हणजे ज्यांच्यामुळं तुम्हाला बोलण्याचा, लिहिण्याचा, वाचण्याचा, शिक्षणाचा अधिकार, जगण्याचा अधिकार मिळाला, त्यांचा तुम्ही घोषणा नाही देत. परशुरामाचं एका आईची हत्या करणारा, आईची हत्या करणारा म्हणजे मातृत्वाचा अपमान आहे.
संबंध स्त्रीवर्गाचा अपमान आहे तो, मातृत्वाचा अपमान आहे. आईची हत्या करणारा सोनलताई तुमचा आदर्श झाला, तुम्ही त्याचा जय जयकार करताय, म्हणजे तुमच्यातील ब्राह्मण्य नष्ट झालेलं नाही. आनंद दवे, तुम्ही सगळे ब्राह्मण महासंघ किंवा ब्राह्मण परशुरामाचा परशुरामाचा जय जयकार करताय. आईची हत्या करणाऱ्या परशुरामाचा जय जयकार करणारा ब्राह्मण स्त्री पुरुष हा माणूस बनायला सुद्धा लायक आणि योग्य झाला नाही असं म्हणावं लागेल. खरंच तुम्हाला आपल्या ब्राह्मण धर्म धर्मव्यवस्थेचा जर एवढा गर्व असेल तर सोनलताईंना माझं आव्हान आहे की तुम्ही ब्राह्मण धर्मव्यवस्थेनं वागावं. तुमच्या तुम्हा तुम्ही तुमच्या मुलीला, तुमच्या नातू नात नातीला हे ब्राह्मण धर्माप्रमाणे वागायला. आणि ब्राह्मण धर्म मुलींना शिकव शिक शिक्षणाधिकार देत नाही, कोणताही माणूस म्हणून अधिकार देत नाही, मानवी मूल्याचा अधिकार देत नाही. आणि जे अधिकार दिले ते भारतीय संविधानाने दिले तर आणि सोनलताईनं तर भारतीय संविधानाने दिलेला अधिकार नाकारावं आणि ब्राह्मणाचा आणि परशुरामाचा एवढा जयजयकार करू वाटतोय तुम्हाला, ब्राह्मणी धर्म व्यवस्थे एवढा जयजयकार करू वाटतोय, तर ब्राह्मणी धर्मप्रमाण धर्म व्यवस्थेप्रमाणे वागाना महिलांनी, मग बाईट द्या, मग उत्तर द्या, मग हे करा. आणि दुसरं की काशीबाई, काशीबाईच्या पोटी जन्माला आलेला दत्त यशवंत महात्मा ज्योतिबा फुले यांनी दत्तक घेतला, सावित्रीबाई फुले यांनी दत्तक घेतला. ते काशीबाई ब्राह्मण ब्राह्मण समाजातील ब्राह्मण जातीतील स्त्री होती, विधवा स्त्री. आणि तिच्या घरातीलच कोणीतर घरातीलच पुरुषाच्या पुरुषी वासनेचा बळी ठरली ना ती. आणि त्यातून जन्माला आलेला मुलगा महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्री सावित्रीबाई फुले यांनी दत्तक घेतला. केवढाही, म्हणून तर महात्मा फुले महात्मा फुले. पण कोणत्या ब्राह्मण पुरुषा पुरुषांच्या अत्याचाराला ती काशीबाई बळी पडली हे सुद्धा चित्रपटात दाखवा, असं सोनलताई अशी मागणी केली असती तर बरं झालं असतं. आनंद दवे साहेब अशी मागणी करावी का तुम्ही? असं बी चित्रपटात दाखवा, हे सत्य दाखवायला हवं होतं. काशीबाई कोणत्या महा कोणत्या ब्राह्मण पुरुषांच्या ब्राह्मण पुरुषांच्या पासून पुरुषांच्याच वासनेचे शिकार ठरले असेल ना. ब्राह्मणाने आयुष्यभर महात्मा फुल्यांना छळण्याचं काम केलं. जे उदारमतवादी ब्राह्मण आहे त्यांचं सहर्ष स्वागतच आहे, त्यांचा उल्लेखच आहे हो. महात्मा जे भिडेवाडा आहे ते भिडेवाडा हा राष्ट्रीय स्मारक झाला पाहिजे याच्यासाठी मागणी बहुजन समाजाने केली. याच्यासाठी मागणी ही मागणी आंबेडकर अनुयायी अनुयायांनी केली, बाबासाहेब आंबेडकर समाजाने ही मागणी उचलून धरली, त्याच्यासाठी आंदोलने मोर्चे काढले. एका तरी ब्राह्मण महासंघ ब्राह्मण महासंघाने एका तर आनंदवी एकदा तरी मोर्चा काढायला पाहिजे होता. सोनलताई भिडेवाडा हा राष्ट्रीय स्मारक बनावायला पाहिजे होता. आनंद दवे तुमच्या ब्राह्मण महासंघाने किंवा तुम्ही भिडेवाडा हा राष्ट्रीय स्मारक बनायला पाहिजे होता. हे एकदा तर तुम्ही मागणी कधी केली का हो? एकदा तर तुम्ही मोर्चा काढलेला आहे. हे आंबेडकर अनुयायी आणि भीमसैनिक आणि बाबासाहेबांच्या अनुयायी आणि समाजानं हे परिवर्तनवादी लोकांनी सातत्यानं तात्यासाहेब भिडेवाडा की जिथं महात्मा फुले यांनी मुलींची पहिली शाळा का काढली ते फुलेवाडा हा तो जो भिडेवाडा आहे तो राष्ट्रीय स्मारक बनावे, ते आंबेडकर अनुयायांनी मागणी केली, कोणत्याही ब्राह्मणाने नाही मागणी केली. आणि आता तुम्हाला पुळका आलावी, जसा ब्राह्मण भटुकडा तो दाखवला तसं तात्याचा भिडे बी चित्रपटात हा पुळका आलाय. पुळका येण्या हे सुद्धा तुमचं प्रेम भिडे पिढे हे खोटंच आहे. अरे त्यावेळेच्या पूर्वजांच्या ब्राह्मणाने दबाव आणला ना, हे सुद्धा तुमची खोटेपणा आहे, हे तुमचा नुसतं दाखवायला प्रेम आहे. आणि म्हणून आहे खरं तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी ब्राह्मणा ब्राह्मण द्वेषी नव्हते, ब्राह्मणाचा द्वेष करणार नव्हते. आयुष्यभर ज्या चिपळूणकरांनी त्यावेळच्या ब्राह्मणग्रस्तानं आयुष्यभर फुल्यांना शिव्या देण्याचंच काम केलं, त्यांचा अंतविधी सुद्धा महात्मा फुल्यांनी स्वतःच्या अंतविधी स्वतःच्या खर्चानं केला. आणि म्हणजे महात्मा फुले हे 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 खरे होते. आणि म्हणून आता ब्राह्मण तुम्ही ज्या अर्थी हे करत असताना परशुरामाच्या घोषणा देत आहे, तो पेशव्याचं समर्थन करता, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य बढवून पेशवाई आणली गेली, त्या पेशव्याचं समर्थन करताय, पेशव्याच्या काळामध्ये स्त्रीवरती किती प्रचंड अत्याचार करताय, त्या त्या पेशव्याचं समर्थन करताय. स्त्रीवरती अत्याचार करणाऱ्या परशुरामाचं तुम्ही सम घोषणा देताय, त्याच्यामुळं तुम्ही स्वतःच स्वतःचाच बरोबर सोनलताय तुम्ही संबंध स्त्री वर्गाचा आणि मातृत्वाचा अपमान करता आहे. आणि म्हणून आता ब्राह्मण आणि बहुजन समाजाचा धर्म एक असू शकत नाही, ब्राह्मण आणि बहुजनाचा धर्म एकच असू शकत नाही. तरी आमच्यातला ओबीसी समाज यांचा धार्मिक विधी ब्राह्मणाशी होत नाही. विशेषतः आमच्या मराठा बांधवाचा सुद्धा कोणताही धार्मिक विधी ब्राह्मणाशिवाय पाणी हलत नाही, ब्राह्मणाशिवाय होत नाही. अरे त्यांचा ब्राह्मणाचा आणि तुमचा मराठ्याचा धर्म एक नाही. ब्राह्मण आणि बहुजन समाजाची संस्कृती बी एक नाही. ब्राह्मण आणि मराठ्यांची, ब्राह्मण आणि ओबीसीची, ब्राह्मण आणि अनुसूचित जाती जमाती आदिवासींची संस्कृती आणि धर्म एक नाही. तरी सुद्धा आमच्या मराठ्यांना ब्राह्मणाशिवाय पान हलत नाही. जन्माला मुलगा आला का लग्नापासून ते मयत झाल्यावर सुद्धा तेरावीला ब्राह्मण लागतो. कोणताही धार्मिक सत्यनारायण असो, कोणताही धार्मिक विधी मराठ्यांचा ब्राह्मणाशिवाय होऊ शकत नाही, ओबीसी होऊ शकत नाही. आणि ब्राह्मणी व्यवस्थेच्या गुलामीतून ओबीसी मराठ्यांना बाहेर पडा. बघा ते फुल्यांच्या चित्रपटाला विरोध करायला लागले, बघा ते कसे जपतात स्वतःची. जय परशुराम. ते महात्मा फुले की जय म्हणत नाहीत ब्राह्मण, म्हणला म्हणले नाहीत. सावित्रीबाई फुल्यांचा जय म्हणले नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय म्हणले, जय जयकार म्हणले नाहीत. महात्मा ज्योतिबा फुल्यांचा जय म्हणले नाहीत. महा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जय जयकार नाही केला तर ते कुणाचा जय जयकार का? अरे ते श्रीरामाचा जय जयकार बघ करत नाही ती. बघा आश्चर्य आहे. तर ते परशुरामाचा जय जयकार करतात.
जय परशुराम म्हणता, जय शिवाजी, जय भीम, जय ज्योती असं नाही म्हणत. ही मराठ्यानो, ओबीसीनो, धनगर बांधवानो, मराठ्यानो, अनुसूचित जाती जमाती आदिवासीनो, हे वळका, हे ब्राह्मणी षडयंत्र वळका, सावध व्हा. म्हणून ब्राह्मणाचा आणि बहुजन समाजाचा धर्म आणि संस्कृती एक नाही. बौद्ध धम्म हीच खरी बहुजन समाजाची संस्कृती. म्हणून हिंदू नावाखाली ब्राह्मणाच्या संस्कृतीला लात मारून मूळ आपली सं-, मूळ संस्कृती असणाऱ्या बौद्ध धम्माकडे बहुजन समाजानं चला, मराठ्यानं चला, ओबीसीनं चला, तर या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेतून तुमची सुटका होईल. ब्राह्मणी धर्म व्यवस्थ ब्राह्मणी धर्माच्या नावाखाली तुम्हाला गुलाम केलं आणि त्याला तुम्ही धर्म म्हणताय. मला धर्माच्या नावाखाली गुल धर्म हिंदू नावाचा धर्म नसून बहुजन समाजाची गुलामी आहे. हे ब्राह्मणी षडमा षड ब्राह्मण हिंदू धर्म हिंदुत्व हे ब्राह्मणी षडयंत्र आहे. या षडयंत्रातून बाहेर पडा आणि आपली मूळ संस्कृती असणाऱ्या बौद्ध धर्माच्या संस्कृतीकडे चला. ब्राह्मण महासंघाच्या सोनलताई, आम्ही महिलांचा स्त्रियांचा आदर करणारी माणसं आहोत. आम्ही सावित्रीबाई फुल्यांचे खरे शिष्य आहोत. आम्ही महात्मा फुल्यांचे खरे शिष्य आहोत. आम्ही थोतांडपणा नौटंकीपणा करत नाही. स्त्रियांना मग ती स्त्री ब्राह्मण समाजाची का असणार, स्त्रियांचा सन्मान सन्मान राखणारी माणसं आहोत आम्ही. आणि सोनलताई, तुम्ही तुम्ही म्हणाला की शेंडी आणि जानवई आमचे प्रतिष्ठा, आमचा सन्मान आमच्या प्रतिष्ठाचा भाग आहे तो, पण त्या शेंडीनंच आमचा गळा कापला ना, बहुजन समाजाचा गळा कापला, हेही सत्य आहे. हे सत्य आम्ही मांडाव का न ग? तुमच्या जानव्याच्या तिड्यामध्ये बहुजन समाज अडकलेला, त्याला बाहेर काढावं का न ग? तुमच्यासाठी तो सन्मानाचा प्रतिष्ठेचा भाग आहे, पण आमच्यासाठी तो अपमान आहे, आमच्यासाठी ती गुलामी आहे. आणि त्या गुलामीतून बाहेर पाड-, काढण्याकरता चित्रपटातून ते सत्य दाखवलेलं आहे आणि ते सत्य सेन्सर बोर्डाने ब्राह्मणांच्या दबावाखाली अजिबात काढू नये, काही नाही तर मग परत ब्राह्मणांनी जो महात्मा फुल्यांचा छळ केला ते सगळं दाखवावं लागेल. आणि म्हणून ब्राह्मण आणि ब्राह्मणवादावरती जी कोणत्याही प्रकारची टीका टिप्पणी आणि प्रदर्शन असेल तो प्रबोधनाचा भाग आहे, तो ब्राह्मण समाजाचा भावना दुखवण्याचा भाग नाही, हे पुन्हा एकदा मी सांगतो आहे.